आपली भारतीय संस्कृती ही कृषीप्रधान आणि ऋषीप्रधान संस्कृती आहे. या संस्कृतीचा आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे. त्याचं कारण म्हणजे आमच्या या संस्कृतीनं माणसाचं आचरण कसं असावं, माणसानं सहज सुलभ आनंदी जीवन कसं जगावं हे आमच्या संस्कृतीनं आम्हाला शिकवलेलं आहे. आणि हा जो संस्कृतीचा अनमोल अशा प्रकारचा ठेवा आहे, हा ठेवा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं अव्याहतपणे हस्तांतरित करण्याचं काम हे या ठिकाणी केलं जातं. आमच्या या संस्कृतीनं जगाला मार्गदर्शन केलेलं आहे. या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात, अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्यातलाच एक सण उत्सव म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा सण म्हणजे भावा बहिणीच्या अतूट अशा प्रेमाचा हा सण आहे. रक्षाबंधन हे भावा बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक आहे. आजच्या या दिवशी सगळ्या वयोगटातल्या बहिणी आपल्या भावाला राखी बांधतात. सगळ्या वयोगटातल्या बहिणी, मग ती लहानातली लहान बालिका असो किंवा आजी असो, प्रत्येक बहिणी आपल्या भावाला राखी बांधतात. भावाला दीर्घायुष्य लाभावं, भावाचा उत्कर्ष व्हावा, त्याला आरोग्य लाभावं अशी या पाठीमागची मनोकामना असते, मनोभावना असते. त्यासोबतच भावानं आपलं रक्षण करावं, आपलं संरक्षण करावं, आपल्या संकटसमयी धीरोदत्तपणे आपल्या पाठीशी उभा राहावं, हा सुद्धा याच्या पाठीमागचा भाव असतो, हा सुद्धा याच्या पाठीमागची मनोकामना असते. खरंच भावा बहिणीचं हे प्रेम, हे बंध अद्वितीय अशा प्रकारचे हे बंध आहेत. बघा, आपल्याकडं सगळ्या नात्यामध्ये सगळ्या नात्यावर चर्चा केली जाते. आईवडिलांचं नातं हे ग्रेट नातं आहे, सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं हे नातं आहे, याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. त्यासोबतच भावा बहिणीचं हे नातं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, परंतु दुर्दैवानं या नात्यावर तेवढी चर्चा होत नाही. बघा, आई म्हटलं की ममत्व, आई म्हटलं की ज्वाजल्य प्रेम हे आपल्याला अधोरेखित होताना दिसतं. जिव्हाळा, ममत्व हे भाव आपल्याला आई या नावाच्या पाठीमागं दिसून येतात. आई हे नाव उच्चारलं की खूप सारं विश्व आपल्याला त्यामध्ये सामावलेलं दिसतं. तसंच ताई हा शब्द उच्चारला की बघा, आई आणि ताई दोन शब्दामध्ये यमक जुळताना आपल्याला दिसतं. या शब्दामध्ये दोन अक्षर आहेत. आईमध्ये दोन अक्षर आहेत, ताईमध्ये या शब्दामध्ये सुद्धा दोन अक्षर आहेत. आई आणि ताई हे यमक जुळणारे शब्द आहेत आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की आपण असं म्हणतो की ज्याला आई नाही त्याला विचारा आईची किंमत, ज्याला वडील नाहीत त्यांना विचारा वडिलांची किंमत. याच्याही पुढे जाऊन मी म्हणेल की ज्यांना बहीण नाही त्यांना विचारा बहिणीची किंमत. खरंच बहीण भावाचं प्रेम हे निर्भेळ अशा प्रकारचं हे प्रेम आहे. जशी आई तशीच बहीण मानली जाते. बघा, बहीण काय असते? बहीण ती असते. बहीण काय असते? बहीण ती असते जेव्हा आपली आई जाते त्यावेळेस आपल्या पाठीवरून हात फिरवणारी बहीण असते. बहीण काय असते? बहीण ती असते जेव्हा जेव्हा दोन भावामध्ये वाटणीवरून वाद निर्माण होतात, संपत्तीवरून वाद निर्माण होतात, त्यांच्यामध्ये मतभेद निर्माण होतात, त्यावेळी बापाची भूमिका निभवणारी ही बहीण असते. बहीण काय असते? बहीण ती असते जेव्हा भावावर काही संकट आलं, जेव्हा भावावर काही संकट आलं तर धावून येणारी ही बहीण असते. मी सांगत होतो आई आणि ताई हे समान अशा प्रकारचे शब्द आहेत. आई म्हटलं की ममत्व जागृत होतं, तसंच ताई म्हटलं की विश्वास जागृत होतो. एक 20 वर्षाची युवती रात्रीच्या वेळी, मध्यरात्रीची वेळ होती, एका शहरामधून रस्त्यावरून आपल्या घरी चाललेली होती. काही कारणास्तव तिला आज बाहेरच्या गावावरून यायला उशीर झालेला होता. मध्यरात्रीची वेळ होती आणि अशा वेळी ती त्या रस्त्यावरून चाललेली होती. मनामध्ये नको नको त्या प्रकारचे विचार येत होते. नीरव अशा प्रकारची शांतता होती. कुत्र्याच्या भुंकण्याचा तेवढा आवाज येत होता. रस्त्यावरचे पथदिवे, त्या पथदिव्यांचा प्रकाश रस्त्यावर पसरलेला होता. शंका कुशंकांनी मन भरून गेलेलं होतं. मनामध्ये काळजी होती, भय होतं आणि त्या अशा वातावरणामध्ये ती तरुणी रस्त्यावरून चाललेली होती. झपाझप पावलं टाकत आपल्या घराच्या दिशेनं चाललेली होती. मनात नको नको त्या प्रकारचे विचार येत होते. कोणा नराधमाच्या वासनेची शिकार तर मी होणार नाही ना? जर असं झालं तर मला वाचवणारं सुद्धा या ठिकाणी कोणी नाही.
अशा भयग्रस्त वातावरणामध्ये मनामध्ये घाबरलेली, नको नको त्या प्रकारचे विचार येत असताना रस्त्यावरून चाललेली होती, घर जवळ करत होती आणि याच वेळी अशा प्रसंगी समोरून एक तरुण येताना दिसला. ऐन पंचवीशीतला तो तरुण. मनामध्ये नको त्या प्रकारचा विचार आला, कदाचित हाच तो नराधम नसेल कशावरून, जर यानं माझ्या अब्रूवर हात घातला तर मला या ठिकाणी वाचवणारं सुद्धा कोणी नाही. तो तरुण समोरून तिच्याकडे येत होता. काय करावं? मागं वळावं, माघारी फिरावं का न घाबरता पुढं जावं? मनामध्ये द्वंद्व चाललेलं होतं आणि अशा वेळी तो समोरून येणारा तरुण तिच्या दिशेनं पुढे येत होता. अगदी जवळ आला, अगदी जवळ आला. हाताच्या अंतरावर येऊन तो तरुण क्षणभर उभा राहिला. त्या तरुणीकडं क्षणभर त्यानं पाहिलं. आता मात्र भीतीची गाळण उडाली. मनामध्ये जे विचार चालू होते तेच घडतंय की काय असं तिला क्षणभर वाटायला लागलं. तो तरुण क्षणभर उभा राहिला, त्या तरुणीकडे पाहिलं आणि म्हणाला, त्यानं तोंडातून शब्द उच्चारला, तो शब्द होता ताई. ताई एवढ्या उशिरा कुठं? आणि जसा त्या तरुणाच्या तोंडून ताई हा शब्द बाहेर पडला त्याच वेळी भीतीचं रूपांतर, मनातल्या असलेल्या भीतीचं रूपांतर विश्वासामध्ये झालं आणि ती तरुणी तिनं क्षणभर वर मान करून पाहिलं, त्या तरुणाकडे पाहिलं आणि म्हणाली, दादा झाला बघ उशीर. तो तरुण म्हणाला, ताई तुझी काही हरकत नसेल तर मी तुला तुझ्या घरापर्यंत सोडवायला येऊ शकतो. ताई या शब्दामध्ये विश्वास आहे. खरंच बहीण भावाचं हे प्रेम मनाला सुखावणारं हे प्रेम आहे. बहीण काय असते? बहीण ती असते जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये आपण पाहतो की कुटुंबामध्ये बहीण भाऊ लहान असतात. लहान असलेली बहीण मोठ्या भावावर नितांत अशा प्रकारचं प्रेम करत असते आणि बहीण जरी मोठी असेल तरीसुद्धा ती आपल्या लहान भावावर प्रेम करत असते. हे बहीण भाऊ सोबत खेळलेले, बागडलेले, आईच्या कुशीत झोपण्यावरून भांडलेले, हळूहळू लहानाचे मोठे होतात, काळ पुढं पुढं सरकत जातो, ऐन तारुण्यात येतात आणि तारुण्यात आल्यानंतर बहिणीला तरुण असलेल्या आपल्या भावाचा सार्थ अभिमान आणि गर्व असतो. माझा भाऊ माझं रक्षण करण्यास समर्थ आहे याची जाणीव तिला असते आणि म्हणून ती कोणाच्याही बापाला भीत नाही. आणि अशी तरुण असलेली बहीण आपल्या भावाच्या संदर्भानं काय म्हणते? उभ्या गल्ली जाते कोण घेईना माझं नाव, उभ्या गल्ली जाते कोण घेईना माझं नाव, वाघासारखा माझा भाव, शंभर माझं ग्वात नाही गोताची गरज, शंभर माझं ग्वात नाही गोताची गरज, थोरला माझा बंधू जसा किल्ल्याचा बुरुज, थोरला माझा बंधू जसा किल्ल्याचा बुरुज. आपल्या भावाला किल्ल्याच्या बुरुजाची उपमा देणारी बहीण. किल्ल्याचं रक्षण, किल्ल्याचं संरक्षण हा किल्ल्याचा बुरुज करत असतो. तद्वतच बहिणीचं रक्षण, बहिणीचं संरक्षण हा तिचा भाऊ करत असतो याची जाणीव तिला असते. रक्षाबंधन असेल किंवा भाऊबीज असेल, हे सण बहिणीच्या दृष्टीनं अतिमोलाचे अशा प्रकारचे हे सण आहेत. याचं महत्त्व सगळ्यात जास्त कोणाला असेल तर ते विवाहित स्त्रियांना. ज्या मुलींचं लग्न झालेलं आहे त्या मुलींना या सणाचं आगळं वेगळं अशा प्रकारचं महत्त्व त्यांच्या ठाई असतं. पूर्वीच्या काळी कोवळ्या वयात मुलींची लग्न लावून दिली जायची. अगदी परकरी वयातली मुलगी, सासर काय असतं, संसार कशासोबत खातात याची कसलीही तिला जाणीव नसती. अगदी खेळकर असलेलं वय, या वयात लग्न होतं, संसार करावा लागतो. नव्याचे 9 दिवस कसे निघून जातात ते कळत नाही. सासूला सासू पण मिरवण्याची घाई झालेली असते. आणि मग सासू असेल, सासरा असेल, दीर असेल, ननद असेल, हे सगळे CCTV तिच्यावर कायम नजर रोखून असतात. ही कुठे काही चुकते का आणि आपल्याला बोलण्याची संधी निर्माण होते का याची वाट ते पाहत असतात. सासूरवास केला जातो, तिचं दुःख अपरिमित अशा प्रकारचं तिचं दुःख असतं. साध्या साध्या गोष्टीवरून टोकलं जातं, साध्या साध्या गोष्टीवरून माहेरचा उद्धार केला जातो. उदाहरणादाखल सांगायचं म्हटलं तर शेजारणीला ताक दिलं तर तुला कोणी कारभार करायला सांगितला होता आणि नाही दिलं तर एवढं साधंसुद्धा कळत नाही का, अशा प्रकारचे बोल लावले जायचे. प्रचंड त्रास दिला जायचा.
आणि पूर्वीच्या काळचे नवरे सुद्धा बायकोवर प्रेम करायचे, परंतु ते प्रेम कसं असायचं तर ते प्रेम मारून झोडपून असायचं. आणि बायकोला मारलं म्हणजे एक स्वतःचा अभिमान स्वतःलाच वाटायला लागायचा. अशा प्रकारचे ते दिवस होते. आणि मग अशा सासूरवासिनीला भाऊबीज आणि रक्षाबंधन या सणाची उत्कट अशा प्रकारची, हा सण कधी जवळ येतोय याची त्या वाट पाहत असायच्या. सण जवळ आला की त्यांना हुरहुर लागून राहायची, माहेरच्या रस्त्याकडे डोळे लागून राहायचे. कधी चूल फुरफरायची, कधी तवा हसायचा आणि वाटायचं आज नक्कीच मुऱ्हाळी येणार, आज नक्कीच मुऱ्हाळी येणार. तो दिवसही तसाच जायचा, मुऱ्हाळी येत नसायचा. आणि मग अशी बहीण काय म्हणते बघा, रक्षाबंधन भाऊबीज भावा बहिणीचा सण, रक्षाबंधन भाऊबीज भावा बहिणीचा सण, सावळ्या बंधुराया येते तुझी आठवण. मायबापाला सांगते 12 सणाला नेऊ नका, मायबापाला सांगते 12 सणाला नेऊ नका, रक्षाबंधन भाऊबीजेला सासरी ठेवू नका, बंधुजीला ओवाळायला सण नाही दुसरा, सण नाही दुसरा. किती उत्कट अशा प्रकारचे हे भाव आहेत. भावाला ववाळायला दुसरा सण नाही. मायबापाला अर्जव करते, दुसऱ्या सणाला नेऊ नका, परंतु रक्षाबंधन भाऊबीजेला सासरी ठेवू नका, असं सासूरवासीन सांगते. मोराळ्याची वाट पाहते आणि एक दिवस उजाडतो, मुराळी येतो. आता मुराळी कोण असतो हे तुम्हा आम्हाला सगळ्याला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. मुराळी हा शक्यतो भाऊच असतो. मुराळी कोण असतो? बहिणीला न्यायला कोण जातं तर भाऊच जातो. आणि मग तिला घरी जाण्याची ओढ लागून राहिलेली असते. मुराळी येतो, भाऊ तिला दिसतो, तिच्या नजरेस पडतो आणि प्रचंड अशा प्रकारचा आनंद तिच्या मनामध्ये निर्माण होतो. भावाला पाहते, प्रचंड दुःख तिनं सहन केलेलं असतं. क्षणभर भावाला मिठी मारावी असं वाटायला लागतं, सगळं दुःख भावाला सांगावं असं वाटायला लागतं, पोटातलं दुःख ओठावर येतं, बोलावं असं क्षणभर वाटतं, परंतु तेवढ्यात स्वतःला सावरते, आवरते आणि ओठावर आलेलं दुःख पुन्हा पोटात गिळून घेते आणि भावाचं हसून स्वागत करते. आता सगळं दुःख ती विसरून जाते, कारण तिचा भाऊ तिच्या समोर उभा असतो. आणि जगातली सर्वात सुखी कोण असेल तर मी आहे, कारण माझा भाऊ मला न्यायला आलेला आहे, अशा प्रकारचा भास तिला व्हायला लागतो.
ती बहीण असते. या रक्षाबंधनाच्या निमित्तानं खरंच भावा बहिणीचा हा जो सण आहे तो सण आपण सर्वांनी आनंदानं साजरा केला गेला पाहिजे. परंतु दुर्दैवानं आजच्या या धकाधकीच्या आयुष्यामध्ये प्रत्येकजण पैशाच्या मागं धावतो आहे, स्वप्नांच्या मागं धावतो आहे आणि नात्या नात्यातला दुरावा त्या निमित्तानं वाढताना दिसत आहे. आज आपण समाजामध्ये पाहतो, असे अनेक कुटुंब आहेत, त्या कुटुंबामध्ये प्रेम राहिलं नाही, जिव्हाळा राहिला नाही. पैशामागं धावत असताना आज भाऊ दहशतीत बनलेला आहे. त्याला बहिणीच्या प्रेमाची आठवण होत नाही. त्याला मुरारी म्हणून बहिणीला न्यायला जावं असं त्याला वाटत नाही, कारण त्याच्याकडे वेळ नसतो. नात्या नात्यामधलं प्रेम कमी व्हायला लागलेलं आहे. भावा बहिणींचा नात्यामध्ये दुरावा निर्माण व्हायला लागलेला आहे. दुर्दैवानं आज अनेक भाऊ बहीण या समाजामध्ये असे आहेत, ते कित्येक वर्षापासून ते बोलत नाहीत, हे वास्तव आहे. खरंच या रक्षाबंधनाच्या निमित्तानं बहिणीकडे जावं, बहिणीच्या हातून राखी बांधून घ्यावी.